सर्व स्पर्धकांना माझा नमस्कार. नागरिकत्व कायदा एकोणीसशे पंचावन्न मध्ये कशा प्रकारे नागरिकत्व संपादन केले जाते ते डिटेल दिलेलं आहे. तर ते जर एका स्ट्रोकमध्ये घेतलं ना खूप लांबलचक होईल. अजून दुसरं की बऱ्याच गोष्टी एक्सप्लेन करायच्या राहून जातील. आता आपल्याला एकदम डिटेलमध्ये प्रत्येक गोष्टी समजून घ्यायच्या आहेत, जेणेकरून एकही प्रश्न आडवा तिडवा येऊ सुटालेच नाही पाहिजे. त्यासाठी मी काय केलंय, टप्प्या टप्प्यांनी एक एक बाब घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यातला पहिला पहिला काय घेणार आहोत आपण, नागरिकत्व संपादन जे आहे त्याच्यामध्ये जन्माने, बाय बर्थ. काय घेणार आहोत, बाय बर्थ है ना, ते समजून घेऊया. चलायचं मग, चला. तर तुम्हाला लक्षात येईल की संविधान, भारताचं संविधान आहे, त्यातलं कलम अनुच्छेद पाच, आर्टिकल फाईव्ह आहे. आहे आर्टिकल फाईव्ह मध्ये तुम्ही जर बघितला तर तुम्हाला ए मध्ये जन्माने दिसेल, बरोबर आहे, बरोबर आहे. पण सोबत काय कंडिशन आहे, डोमिसिलिटी, अधिवास असला पाहिजे. याच्याबद्दल डिटेल व्हिडिओ मी बनवलेला आहे याच्यापूर्वी, तो पाहून घ्या. ठीक आहे. इथे फक्त हे समजून सांगतोय की कम्पॅरेटिव्ह समजून सांगतोय, आलं लक्षात. अधिवास हा कंपल्सरी राहील आणि सोबत जर जन्मलेला असेल, पण केव्हा केव्हा लक्षात घ्या, at the commencement of the constitution, संविधानाच्या प्रारंभास, म्हणजेच काय तर सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास त्या दिवशी किंवा त्यापूर्वी जो जन्मलेला असेल भारतात आणि त्याचा अधिवास असेल तो भारताचा नागरिक कशी कसा, जन्माने. पण एकोणीसशे पन्नासच्या नंतर काय, तर अनुच्छेद अकरा नुसार पार्लमेंटला अधिकार दिले आहे, संसदेला अधिकार दिले आहे कायदा बनवायचा. त्यानुसार एकोणीसशे पंचावन्नचा कायदा बनला आणि बाय बर्थ हे नागरिकत्व कायदा एकोणीसशे पंचावन्न मध्ये नमूद कुठे आहे, लक्षात घ्या. इथे कलम अनुच्छेद पाच, इथे सेक्शन थ्री वन, कलम कुठला आहे, कलम कुठला आहे, थ्री वन, लक्षात ठेवा. इथे अधिवास म्हटला आहे का, लक्षात घ्या, अधिवास म्हटला आहे का, नाही. इथे केवळ जन्म हा, आणि जन्मासोबत इतर अटी आहेत. जन्मासोबत इथे इथे अधिवास आहे, इथे अधिवास नाही. क्लिअर करून घ्या, इथे कुठेही अधिवास दिसणार नाही, इथे अधिवास डोमेसिलिटी दिसेल. क्लिअर, ठीक आहे. आणि इथे केव्हा, तर संविधानाच्या प्रारंभानंतर, on or after the commencement of the constitution, म्हणजे सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास किंवा त्यानंतरच जे काय नागरिकत्वाची बाब राहील जन्माने, त्यासाठी ही अट आहे, सेक्शन थ्री वन. क्लिअर, क्लिअर? हा, आता पुढे जाऊ का, कारण की लोचे करतात पोट्टे, इकडचे इकडे मिसळवतात, लमचे नाही इकडचं आहे ना मिसळ करतात, मिसळ नाही करायचं आहे, ठीक आहे, नाही तर होते भेसळ. हा पहा आता भारतामध्ये जन्मलेला, लक्षात घ्या सेक्शन थ्री वन मध्ये काय आहे, भारतात जन्मलेला शब्द आहे. प्रत्येक व्यक्ती, एव्हरी पर्सन, कुठे? भारतात जन्मलेला, भारतात त्याचा जन्म झालाच पाहिजे. आला लक्षात? तर जन्माने मिळेल, अदरवाईज नाही. तीन बाबी आहेत, तीन बाबी याच्यासाठी कारण की दोन वेळा अमेंडमेंट झालेलं आहे, त्याच्यामुळे तुम्हाला तीन बाबी दिसतील, तीन डेट्स. डेट्स लक्षात ठेवायच्या, डेटिंग नाही रे हा पोट्टे, अबे तुम्ही डेटिंग ते नाही, तारखा तारखा इकडच्या त्या तारखा नाही, चालले डेट करायले. On or after twenty six January nineteen fifty, सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासच्या नंतर, ठीक आहे. परंतु लक्षात घ्या, बट परंतु before first July nineteen eighty seven, काय लिहिलेलं आहे? First July nineteen eighty seven. काऊन लिहिलं असं? काऊन लिहिलं असं? आधी नव्हतं, पण नंतर लिहिलं Const Citizenship Amendment Act nineteen eighty six. ही सुधारणा झाली एकोणीसशे शहाऐंशी ची, तो लागू झाला एक जुलै एकोणीसशे सत्याऐंशी. मग इथे कायद्यामध्ये काय लिहिलेलं असते? On the commencement commencement of Citizenship Amendment Act nineteen eighty six असं लिहिलं राहते. तो केव्हा लागू झाला? एक जुलै एकोणीसशे सत्याऐंशी. म्हणून आपण इथे तारीख घेतली आहे एक जुलै एकोणीसशे सत्याऐंशी. क्लिअर? राईट. पहिलं एकोणीसशे सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास किंवा त्यानंतर, परंतु एक जुलै एकोणीसशे सत्याऐंशीच्या पूर्वी जे जन्मले असतील, कुठे? भारतात. कुठे? भारतात. हा, तर कंडिशन, इतर कंडिशन आहे, त्याच्या पालकाचे नागरिकत्व कोणतेही असेल तरी चालेल, इररेस्पेक्टिव्ह ऑफ नॅशनॅलिटी. असा काऊन, असा काऊन प्रश्न विचारायला पाहिजे. तर तुम्हाला सांगतो की आपल्या भारतामध्ये कायद्यामध्ये एकोणीसशे पन्नास पंचावन्नच्या कायद्यामध्ये आहे ना कॉमनवेल्थ सिटिझनशिप, राष्ट्रकुल नागरिकत्व हे पण होतं. त्यामुळे राष्ट्रकुल राष्ट्रांच्या नागरिकांना भारतातील नागरिकांसारखे अधिकार मिळत होते. आणि म्हणून इथे शब्द आहे त्याच्या पालकाचे राष्ट्रीयत्व कोणतेही असेल, म्हणजे तो भारतात जन्मला तरी झाला, डिप्लोमॅटचाही पोट्टा जन्मला तरी मजाच मजा, असं गृहीत धरा. आलं का नाही लक्षात? म्हणजे इररेस्पेक्टिव्ह ऑफ नॅशनॅलिटी. पण नंतर बदल झाला Citizenship Amendment Act two thousand three. तो केव्हा लागू झाला? तीन डिसेंबर दोन हजार चार ला. केव्हा लागू झाला? तीन डिसेंबर दोन हजार चार ला. त्यामुळे दोन वेगळे अटी कुठले आहेत बघा. On or after first July nineteen eighty seven, एक जुलै एकोणीसशे सत्याऐंशी किंवा त्याच्यानंतर, परंतु तीन डिसेंबर दोन हजार चारच्या पूर्वी जन्मला असेल, जन्मला असेल आणि अँड जर केवळ if only त्याच्या जन्माच्या वेळी, जेव्हा तो पैदा झाला, धर्तीवर आला, अवतरला लमचा, त्यावेळी पालकापैकी एक भारताचा नागरिक असेल. Any either of the parent, either of the parent है ना, either of his or her parent is a citizen of India at the time of his birth or her birth. तो जन्मला, ते पोट्टी जन्मली किंवा पोट्ट जन्मला, तो भारतात जन्मला केव्हा? एक जुलै एकोणीसशे सत्याऐंशीच्या नंतर, परंतु तीन डिसेंबर दोन हजार चारच्या पूर्वी. तर त्यावेळी कोणताही एक पालक असेल भारताचा नागरिक तरी त्याला नागरिकत्व बहाल, काहीच टेन्शन नाही. पण यामध्ये या कॉन्टेक्स्टमध्ये हा क्लॉज होता, पण त्याच्या एक्सटेंडेड दुसरा असा की पण on or after third December दोन हजार चार त्याच्यानंतर किंवा त्या दिवशी असेल तर कंडिशन बदलली. कुठली कंडिशन बदलली? त्याच्या जन्माच्या वेळेस पालकांपैकी दोघेही भारताचे नागरिक असले पाहिजे. इथे कोणी एकही असला तरी चालेल, इथे दोघेही, both parent shall be a citizen of India, किंवा किंवा पालकापैकी एक भारताचा नागरिक असो, असलाच पाहिजे. One parent shall be a citizen of India आणि कंडिशन आहे, आणि दुसरा मात्र अवैध स्थलांतरित नसावा, not a illegal migrant, not a illegal migrant. हे खूप महत्वाचं आहे. म्हणजे एक भारताचा नागरिक असा पण दुसरा इलिगल मायग्रंट असा ना, पोट्ट इथं पैदा झाला तसं, तर त्याले जन्मानं नागरिकत्व भेटू शकत नाही, है ना? क्लिअर लक्षात आलं? तीन पहिल्या ह्याच्यात पालकाचा नॅशनॅलिटी कुठली, कुठपर्यंत आहे? सत्याऐंशी, एक जुलै, एक जुलै सत्याऐंशी नंतर पण तीन डिसेंबर दोन हजार चारच्या पूर्वी दोन पैकी एक पालक कोणी असो भारतीय नागरिक. इथे दोन्ही पाहिजे किंवा एक असा आणि दुसरा इलिगल मायग्रंट असा. हा इलिगल मायग्रंट म्हणजे उदाहरणार्थ है ना, इकडचं पोट्टा आहे, पोट्टी कुठली तरी दुसऱ्या देशाची आहे, पटवून आणलं, इकडे गुपचूप मध्ये जुगाड जमवलं, पोट्ट पैदा झालं, पासपोर्टच नाही, इलिगल मायग्रंट है ना. तर हे इलिगल मायग्रंट एक्झॅक्टली काय ते समजून घेऊया आता, हम्म, कारण की हे खूप कॉन्सेप्ट क्लिअर होणं आवश्यक आहे. आता बघा, इलिगल मायग्रंट मध्ये काय खूप फापट पसार आहे, खूप फापट पसारा. आता शॉर्ट मध्ये सांगतो. शॉर्ट मध्ये काय आहे की अवैध पासपोर्ट असेल, इलिगल पासपोर्ट, डंकी पिक्चर सारखा है ना, डंकी पिक्चर सारखा, हा अवैध पासपोर्ट, इलिगल पासपोर्ट असेल किंवा पासपोर्टचा टाइम राहते तो गेला असेल आणि त्यावेळात त्याची एंट्री झाली असेल, मायग्रंट झाला असेल, तर त्यावेळेला त्याला काय म्हणते? Illegal migrant. Illegal मायग्रंटसाठी दोन कंडिशन, एक इलिगल पासपोर्ट, फ्रॉड पासपोर्ट किंवा पासपोर्टचा टाइम संपला, टेन्युअर असते, ड्युरेशन असते, त्यानंतर त्या पासपोर्ट चालत नाही, त्याच्यानंतर जर तो आला असेल तर त्याला इलिगल मायग्रंट म्हणतात. क्लिअर? परंतु प्रोव्हिजो आहे, परंतु हा परंतु जो आहे हा अमेंडमेंट जे आहे citizenship amendment act C A A दोन हजार एकोणीस जे दहा एक दोन हजार वीस ला लागू झालं त्याच्यानुसार ऍड झालेला आहे, त्याच्यानुसार ऍड झालेला आहे. काय ऍड झालेला आहे? हा थोडासा रिलिजियस टिंट दिसून येतो, यावर टीका खूप झाली. का? कारण की याच्यामध्ये धर्म स्पेसिफिक लिहिलेला आहे आणि राष्ट्र सुद्धा लिहिलेले आहे. कुठले? हिंदू, शीख, बुद्धिस्ट, जैन, पारसी किंवा ख्रिश्चन. लक्षात ठेवाल, खूप महत्वाचं आहे. आता हे एक इश्यू आहे की या व्यतिरिक्त इतर जर धर्म असेल तर त्याला काय, आणि या संबंधित देशातून असेल तर त्याला काय, हा अजून एक क्वेश्चन मार्क आहे, बरोबर आहे. तर बघा, हिंदू, शीख, बुद्धिस्ट, जैन, पारसी किंवा ख्रिश्चन कम्युनिटी कुठून आली असेल मायग्रंट होऊन? जर ती अफगाणिस्तान, बांगलादेश आणि पाकिस्तान मधून आली असेल, इतर देशातून आली याच्या व्यतिरिक्त कुठल्याही धर्माची तर काही बंधन नाही. लक्षात घ्या, या नमूद केलेल्या धर्माव्यतिरिक्त इतर धर्माची कोणतीही व्यक्ती कोणत्याही देशातून आली, बांगला, अफगाणिस्तान, बांगलादेश, पाकिस्तान सोडून, तर त्याच्यासाठी हे कंडिशन नाही. पण ही कंडिशन कुठे आहे? अफगाणिस्तान, बांगलादेश आणि पाकिस्तान या देशातून जर तो India on or before thirty first day of December two thousand fourteen, two thousand फोर्टीनच्या पूर्वी जर आला असेल तो इलिगल मायग्रंट नाही, तो एक्झम्पशन आहे त्याला. पण यामध्ये सोडलं कोणता धर्म आहे? मुस्लिम धर्म आहे. का?
कारण की अफगाणिस्तान, बांगलादेश आणि पाकिस्तानामध्ये डॉमिनेटिंग रिलिजन मुस्लिम आहे आणि टेररिस्ट प्रॉब्लेम्स होते. त्या कॉन्टेक्स्टमध्ये तत्कालीन शासनाने हा आधार घेऊन याला वगळला आहे. पण हा थोडासा रिलिजियस टिंटचा आहे, त्यामुळे हा वादग्रस्त ठरलेला आहे. आपल्याला परीक्षेच्या दृष्टिकोनातून लक्षात काय ठेवायचं आहे की हिंदू, शीख, बुद्धिस्ट, जैन, पारसी किंवा ख्रिश्चन कुठल्या देशातले, अफगाणिस्तान, पाकिस्तान आणि बांगलादेश है ना, यापैकी कुठलाही देश असेल, जर एकतीस डिसेंबर दोन हजार चौदा पूर्वी आले असेल तर त्यांना हे सगळे एक्झम्पशन माफ आहेत. म्हणजे जर पासपोर्टचा इश्यू असेल, काही असेल तरी काही घेणं देणं नाही, त्यांना इलिगल मायग्रंट घोषित केल्या जाणार नाही because of some issues, कारण की यांच्यावर अत्याचार त्या देशांमध्ये होऊ शकत होता आणि त्यामुळे ती माणसं जी आहेत जबरदस्तीने त्या देशातील नागरिक आली असतील आणि ती गृहीत धरल्या जावी यासाठी म्हणून. क्लिअर? ओके, ठीक आहे. आता आपण बघूया की कोणाला नाही, कोण जन्माने नागरिक होऊ शकत नाही. त्यात कंडिशन माहीत झाल्या, तीन डेट्स माहीत झाल्या, पण कोण नाही होऊ शकत. बघा, भारतात जन्मलेली परदेशी राजदूतांची मुले, नाही तर आमच्या जुगाड जेव्हा होतील, इंडियन सिटीजनशिप पाहिजे, चर्रे पोट्ट्या इथं पैदा करू लमच्याले, है ना. आले नवरा बायको इकडे मस्तपैकी कन्सुलेट मध्ये आणि पोट्ट पैदा केला, भारताचा नागरिक जमन का नाही. भारतात जन्मलेली परदेशी राजदूतांची मुले हे गृहीत धरल्या जात नाही. Children of foreign diplomat born in India. कायद्यामध्ये काय लिहिलेलं आहे ते शब्द इथे लक्षात घ्या, ते फक्त लक्षात घ्या. आपल्याला परीक्षेत अशा प्रकारचे पण थोडे कॉन्सेप्ट क्लिअर होणं आवश्यक आहे. काय? Either of his father or mother, either of his father or mother possesses such a immunity from the suit or a legal process. म्हणजे नवरा एक तर कन्सुलेट असेल, म्हणजे राजदूत असेल किंवा बायको असेल, either of is also is accorded to an envoy of the foreign sovereign power accredited to the president of India and he is as a case may be is not a citizen of India, असं त्याला म्हटलंय. त्याला शॉर्ट मध्ये आपण काय म्हणतो? बाना परदेशी राजदूत. क्लिअर? Okay, clear. दुसरं असं, शत्रुदेशीय व्यक्तीची मुले, शत्रुदेशीय मुले नाही है ना, शत्रुदेशीय व्यक्तीची मुले, चिल्ड्रन ऑफ एनिमी एलियन. आता हा एनिमी एलियन कोण, शत्रुदेशीय व्यक्ती कोण? तर बघा, जो पैदा झाला भारतात, जर भारतात पैदाच झाला, कसा भाऊ आला आणि इथं त्यानं पोट्टा पैदा केला, तर his father or mother is an enemy alien. कसा भाऊ? एनिमी एलियन, बरोबर आहे. And Birth occurs in a place then under the occupation of enemy. म्हणजे इथं कसा आपला पोट्टा पैदा केला तर मोठा वेगळा केस, पण जर त्याची माय इंडियन असन, गोळ्या मारता मारता एकीला आवळून गेला आणि हा कसा भाऊ असन आणि हा घेऊन गेला पोट्टीले तिकडे पाकिस्तानामध्ये आणि तिथं पोट्ट पैदा केलं तर जमन का नाही? तर जमन का नाही? ऑक्युपेशन बाय the enemy हे खूप महत्वाचं आहे. जसं आपण पीओके इथे म्हणू शकतो, बरोबर आहे, पीओके म्हणू शकतो, तिथे जर पैदा केला तर तो भारतीय नाही. क्लिअर कॉन्सेप्ट लक्षात आले? कॉन्सेप्ट लक्षात आले? थोडस डिटेलमध्ये सांगितलेलं आहे म्हणून प्रत्येक बाब अशी स्वतंत्रपणे घेत आहो, कारण एकत्रित घेतला तर दीड दोन तासाचा व्हिडिओ बनणार आणि मग तुम्ही बाउन्स होऊन जाल. मस्तपैकी आरामात समजायचं, हळूहळू समजायचं, घाई करायची नाही, परीक्षा पास करायची आहे, नुसता टाइमपास करायचा नाही, बरोबर आहे ना? राईट. आणि तुम्ही तर सिरियस कॅन्डिडेट, तुम्ही अभ्यास करताच, मग तुमच्या अभ्यासासाठी ऑल the best.